सोलापूर जिल्हा हा ऊस पट्ट्याचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो आणि याच जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उच्चांकी ऊस गाळप केले जाते. परंतु विधानसभेचे बिगुल आता वाजण्याच्या मार्गावर असतानाच पोळा सणासाठी मात्र शेतकऱ्यांना ऊसाचे बिल देण्याचे कोणीही नाव काढत नसल्याचे दिसत आहे. शेतकऱ्यांना मात्र वेठीस धरत आपापल्या राजकीय पक्षातून आपल्याला तिकीट कसे मिळेल व विधानसभा कशी लढवली जाईल व मी आमदार होऊन विधानसभेत कसा पोहोचेल याकडेच सर्व साखर कारखानदाराचे लक्ष असल्याचे दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळजवळ सर्वच विधानसभेतील आमदारांचे साखर कारखाने आहेत, त्यामुळे ते विधानसभेच्या तिकिटासाठी आपले शक्ती प्रदर्शन प्रत्येक विधानसभेच्या ठिकाणी दाखवत असल्याचे दिसत आहे. परंतु माझा बळीराजा मात्र उपाशी आहे हे त्यांना अजूनही समजले नाही, कारण पोळा सण हा 4 दिवसावरती येऊन ठेपला आहे, परंतु एकाही सोलापूर जिल्ह्यातल्या साखर कारखानदाराने पोळा सणाचे बिल अजून डिक्लेअर केलेले नाही. त्यामुळे शेतकरी राजा सुद्धा येणाऱ्या विधानसभेत यांचा पोळा केल्याशिवाय राहणार नाही.